काय आपल्याला पण मित्र मैत्रिणींच्या परिवारांना विवाह सोहळ्यात व वास्तुशांतीमध्ये गिफ्ट द्यायचंय, तर मग आता कसली चिंता करताय? आजच भेट द्या आपल्या हक्काच्या जगदंब भांडी फर्निचर व इलेक्ट्रॉनिक्सला. आमच्याकडे उपलब्ध आहेत सर्व देवदेवतांचे फोटो फ्रेम, महापुरुषांचे फोटो फ्रेम, आकर्षक घड्याळी व तसेच सुंदर मूर्ती. कमी दर, आकर्षक फ्रेम व सुंदर गिफ्ट खरेदीसाठी आजच भेट द्या जगदंब भांडी फर्निचर व इलेक्ट्रॉनिक्सला. आमचा पत्ता नळदुर्ग रोड, इरवाडकर दवाखान्याच्या उजव्या बाजूस, केशरी पांढरा पत्रा शेड, हन्नूर. संपर्क सौ निलाबाई खंडेराव भिसे, पंच्याण्णव अकरा बहात्तर झिरो सात सदुसष्ट तसेच चौऱ्याऐंशी झिरो आठ झिरो नऊ चौतीस एकोणऐंशी. धन्यवाद.